मिस झाली ना आपल्या परिसरातील महत्त्वाची अपडेट? तर मग आजच सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका.
कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती तसेच माजी आमदार राहुल जगताप यांचे कट्टर समर्थक अतुल लोखंडे यांनी अखेर जगताप यांच्या विरहित दोन दिवसांपूर्वी पर्यटन मंत्री शंभूराजे देसाई यांच्या उपस्थितीमध्ये शिवसेना शिंदे गटात प्रवेश केला. मागील काही दिवसांपासून अतुल लोखंडे शिवसेनेमध्ये प्रवेश करणार अशी चर्चा सुरू होती. मात्र माजी आमदार राहुल जगताप यांनी काही दिवसांपूर्वी राष्ट्रवादी अजित पवार गटात प्रवेश केला आणि याचवेळी लोखंडे देखील आपल्या नेत्यांबरोबर प्रवेश करतील असं वाटत असताना लोखंडे यांनी पक्ष बदलीचा वेगळा निर्णय का घेतला असावा असा प्रश्न पडतो. तर दरम्यानच्या काळामध्ये लोखंडे यांच्यावरती कारवाई झाली असून त्यांना सभापती पद गमवावं लागलं होतं. याच कारणानं लोखंडे यांनी शिवसेनेमध्ये प्रवेश केल्याची चर्चा तालुक्यात झडत आहे असं बघायला मिळत आहे. लोखंडे यांनी आता धनुष्यबाण हातामध्ये घेतलं असलं तरी महायुतीमधल्या सर्वच झेंड्यांचा दांडा मात्र एक असल्यानं समोर येऊन ठेपलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये भविष्यात जागा वाटपासाठी लोखंडे हे शिवसेनेच्या मार्फत आपली जागा पक्की करणार असून पक्ष प्रवेशाचा त्यांना निश्चितपणे फायदा होणार आहे हे मात्र नक्की. सुहास कुलकर्णी, सी चोवीस तास, श्रीगोंदा. पावसाळ्यामध्ये विजेचा लपंडाव, मग चिंता कशाला करताय? आता अंधाराला करा बाय बाय. विजेच्या वाढत्या समस्यावरती आता एकच इलाज, घरी बसवा इन्व्हर्टर आणि बॅटरी कमी दरात. आता इन्व्हर्टर आणि बॅटरी घेणं झालं सोपं. बजाज फायनान्स देतोय झिरो डाऊन पेमेंट आणि झिरो व्याज दरावर बॅटरी इन्व्हर्टर. सर्व प्रकारच्या इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळवण्याचं एकमेव ठिकाण साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, Nagar Manmad road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये three D four D camera, तसेच रुग्णांना दहा ते वीस एम एल रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, दहा पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.